आज व्हीलचेअरवर आईला पाहिलं. आई आज 89 वर्षाच्या वयात पोचली. ऐश्वर्य संपन्न घरातली बाई ती, तिचा जो काळ होता का तेव्हा कामावरचे गडीसुद्धा तिला थर कापत होते. चुलबुली, हसत खेळत राहणारी, कोणालाही आपुलकीने जवळ घेणारी, सर्वांसोबत प्रेमानं वागणारी, पण तेवढीच तिखटही की ज्यामुळे आम्हीसुद्धा थरथर कापत होतो. 79 वर्षाच्या वयात पोचल्यानंतर 50 एकराची मालकीण तिचा दरारा होता. आज ते पडल्यामुळे तिच्या पायाचा बळ सटकला कमरेजवळचा. त्यामुळे आज ती पूर्णपणे अबला झाली, पूर्णपणे परावलंबी झाली होती. म्हणजे संडास, बाथरूम हे सर्व दुसऱ्यावर अवलंबून होतं. आज ती व्हीलचेअरवर पाहताना मनाला एवढं पचत होतं की माणूस जगतो कोणासाठी? मी लहान असताना ताप जरी आली तरी ती रात्र रात्रभर समजा जागून मुलगा कसा लवकर बरा होईल यासाठी ती वाट पाहत होती. पण आज मी अभागी, माझ्या आईचं मी काहीच करू शकत नाही, कारण ती एकसरी असल्यामुळे. माझी पत्नी चांगली आहे म्हणून ते करते. पण ती एक खोली, त्यामध्ये एक दिवाण, ती एक TV, इकडे तिकडे फिरणारी बाई आज एक महिन्यापासून सारखी अंथरुणात कशी काय ते राहू शकते? तिच्या चेहऱ्यावरचे आज हावभाव आले, कुठंतरी मनाला वाटलं की तिने जे माझ्यासाठी केलं, हे तिने चूक केलं का बरोबर केलं असेल? प्रत्येकाला जीवनात हाव असते, पण हे सर्व कमावल्यानंतर आज ती त्या व्हीलचेअरवर बसलेली, तिला किती यातना होत असतील की आपण एवढं मोठं सर्व ऐश्वर कमावलं आणि ह्या ऐश्वर्याचा फायदा तिला काहीच होऊ देणार नाही.
आज तिच्या ज्यांनी उपकार करून ठेवले असे देवकाबाई फेरान आणि माझी पत्नी मिळून, हे दोघे मिळून तिचं करतात. पण हे वैफल्यग्रस्त जीवन, मला तरी असं वाटतं की या वयात क्वचितच लोकांनी जावं, कारण चिडचिडपणा वाढते. त्या चिडचिडपणा वाढल्यामुळे मला कधी कधी बोलावं वाटते. बोलताना, बोलल्यानंतर दुःख होते. तिलाही वाटत असेल की आपण याचसाठी या मुलाला ऐश्वर संपन्न केलं का? आज पैसा असून तिच्या बॉलचं ऑपरेशन करू शकत नाही, कारण अति गोळ्या घेतल्यामुळे तिच्या आज किडन्या फेल झालेल्या आहेत. चिडचिडमध्ये कुठं राग येत आहे, पण उपाय नसतो, शेवटी आई आहे. मग जे जॉबवर लोक आहेत, हे वृद्धाश्रमात त्यांच्या आईवडिलांना का ठेवत असतील, याचा एक अंदाज तिथं आल्यासारखा वाटतो. पण शेवटी आई आहे, तिनेही जोपासलं, बऱ्या वाईट गोष्टीत आपल्याला साथ दिली, म्हणून आज मी इथपर्यंत पोहोचलो. आज ते म्हातारवयात गेली म्हणून आपण तिचा तिरस्कार करावा हे मनाला पटत नाही. पण मनात फक्त एकच वाटते की आपण जे स्वतःचं खाणं पिणं बंद करून जे शिल्लक ठेवतो, ते अवलादसाठी ठेवतो आणि शेवटी जीवन कसं जगावं लागतंय तर ते परावलंबी. हे दुःख प्रत्येकाला आहे, पण आज मला तरी जास्त भुसायला लागलं.
50 एकराची मालकीण जरी असेल, पण त्या काळात अस्मानी सुलतानी संकटाला सामोरं जाताना एक टाईमचं जेवण महाग होतं. असे दिवस तिने काढले आणि कोणासाठी? तर फक्त अवलादसाठी. आज सर्व संपन्न आहो, पण त्याचा उपयोग तिला नाही. हे दुःख सारखं मनाला सतावत राहत आहे.